परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अकरा मार्च. सर्व बाजूंनी साधनेचे रान उठवावे. साधकाच्या जीवनामध्ये dhyan व naam या दोन प्रमुख अंतरंग साधना आहेत. ध्यानाची साधना एकांतात एका जागी बसून करावयाची आहे. नामसुद्धा dhyan साधनेप्रमाणेच एकांतात एका जागी बसूनच घ्यायचे आहे. मात्र सदा येता जाता, उठता बसताही नामस्मरण करता येते. साधकाकरिता काम करता करता नामस्मरण करणे हा एक चांगला अभ्यासच आहे. प्रकृती पालटण्यासाठी त्याचा उपयोग होतो. प्रकृती पालट याचा अर्थ आपली प्रकृती दिवसेंदिवस अधिक शुद्ध होणे, सत्वगुणाची वृद्धी होणे. गोंदवलेकर महाराज म्हणतात, कर्माच्या आधी, कर्माच्या मध्ये आणि कर्माच्या शेवटी नामस्मरण केल्यास त्या कर्मातील दोष नाहीसे होतात. महाराज म्हणतात, तशा प्रकारे आपली कर्मे नामामध्ये गुंफणे सहज शक्य आहे. कोणी हे केले मात्र पाहिजे. भगिनी वर्गाने तर श्रीराम जयराम जय जय राम असे एखादे naam घेत भाजी चिरावी, पोळ्या लाटाव्यात, केर काढावा असा अभ्यास एकांतात बसून करण्याच्या साधनेला पूरक आहे. किंबहुना नामस्मरणाच्या मुख्य साधनेचा हा कर्मापर्यंत पोहोचलेला एक भागच आहे. कर्म करत असताना मौन बाळगणे ही सुद्धा एक अतिशय उपकारक साधना आहे. मौन साधणे हे साधकाला सर्वसाधारणपणे अवघड जाते. वाचेने मौन पाळले तरी मन गडबड करायला लागते आणि त्याचा त्रास होतो. मनानेही मौनात निर्विचार राहण्याचा अभ्यास थोडा थोडा वेळ जरूर करावा. साधकाला अशा मौनात शांतीचा प्रत्यय सहजच येतो. मौनाचा आपल्याला अंतर्मुख होण्यासाठी उपयोग होतो. स्तोत्रपठणही चांगले. शांतपणे अर्थाकडे लक्ष देऊन स्तोत्र म्हणावे. स्तोत्रातील आराध्य दैवत आपल्या हृदयस्थानी आहे असा भाव धरून स्तोत्र म्हणावे. त्यावेळी अवांतर विचार उठू देऊ नयेत. अशा स्तोत्रपठणाने चित्तशुद्धी साधते, अंतःकरण पवित्र होते.
सर्व साधना या प्रकृतीवर म्हणजेच देहभावावर मात करण्यासाठीच करायच्या आहेत, कारण देहभाव दूर सारल्याखेरीज आत्मा प्रगट होत नाही. म्हणून जिद्दीने आणि आत्मविश्वासपूर्वक आपले साधनेचे प्रयत्न जारी ठेवावेत. खात्री बाळगावी की ज्या अर्थी ध्यान करावेसे वाटते, नाम घ्यावेसे वाटते, स्तोत्रे म्हणावीशी वाटतात, त्या अर्थी नक्कीच आपल्या प्रकृतीत काही एक पालट व्हायला सुरुवात झालेली आहे. थोडक्यात साधकाने अखंड सावध राहून साधनेचे असे अनेक प्रयोग करावेत. रोज तास दीड तास नियमित सद्गुरुपदिष्ट मार्गाने ध्यान करावे. थोडे गीता ज्ञानेश्वरीचे चिंतन मननपूर्वक वाचन करावे. थोडा वेळ बसून शांत होऊन नामस्मरण करावे. ही झाली बसून करायची साधना. थोडा वेळ मौनाचा अभ्यासही करावा. काम करता करता नामस्मरण करावे, स्तोत्रपठण करावे. वर्षानुवर्षे दीर्घकाळ असा अभ्यास केल्यावर सहज वृत्ती आत्माकार व्हायला लागते. सद्गुरूंवर पूर्ण श्रद्धा विश्वास ठेवून प्रेमादरपूर्वक साधना आणि आपली नियतकर्मे यांची उत्तम प्रकारे सांगड जीवनात असावी. स्वामी माधवनाथ म्हणत असत की शिकारी जेव्हा सर्व बाजूंनी रान उठवतो तेव्हा कुठे सावज हाती लागते. त्याप्रमाणे साधकाने सर्व बाजूंनी साधनेचे रान उठवले पाहिजे. तेव्हा कुठे हळूहळू अंतःकरणात पालट होईल, चित्तशुद्धी घडेल, परमात्म वस्तूचा बोध होईल, जीवनात धन्यता अवतरेल. थोडक्यात आपला दगड फुटायला सुरुवात होईल आणि सद्गुरूंना आपल्याला जसे घडवायचे आहे तशी मूर्ती त्यातून आकाराला येईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.